नमस्ते मित्रांनो, आपण एखाद्या वेळी जर गावाला चाललो असेल तर आपण आपल्या बायकोला पैशाची काही तरतूद करून ठेवतो. समजा आपण एकच दिवसासाठी चाललो असेल तर मला वाटतं तुम्ही एक कागद तयार करा आणि लिहा बरं की तुम्ही एक दिवसासाठी जर चालला असेल तर किती पैसे बायकोला देऊन जाता. समजा तुम्ही एक आठवड्याभरासाठी बाहेर गावी चालला आहात तर तिला घर खर्चायला तुम्ही किती पैसे देऊन जाता. समजा एक महिन्यासाठी जात असाल तर किती पैसे देऊन जाता. बघा, मी खर्चासाठी माझ्या बायकोला एक महिन्यासाठी समजा 20,000 रुपये देऊन जात असेल तर वर्षासाठी मी किती पैसे देऊन जातो? तर वर्षासाठी मी 2,40,000 देऊन जाईन. पण इन केस मी 5 वर्षासाठी चाललोय आणि 5 वर्षामध्ये मी तिला परत भेटणार नाही आहे किंवा पैसे देऊ शकणार नाही, तर 5 वर्षासाठी किती पैसे मी देऊन ठेवेन? तर ऑन अन ॲव्हरेज 10-1 लाख रुपये देऊन जाईन, बरोबर, 20,000प्रमाणे. पण बॅड लकीली जर मी कायमचाच गेलो तर तिला तिथनं पुढं 20 ते 30 वर्ष पुरतील एवढे पैसे त्याची तरतूद मी करून ठेवली आहे का? आणि जर मी करून ठेवली नसेल तर त्याच्या इतकं धोकादायक काही नाही आहे. त्यामुळं एक तर मला लाईफ इन्शुरन्स असला पाहिजे की जो माझ्या पुढचे 30 वर्ष तिला पुरेल एवढे पैशाची तरतूद करेल, किंवा मी माझा रिटायरमेंटचं प्लॅनिंग अशा पद्धतीने करून ठेवलं पाहिजे की ज्याच्या व्याजामध्ये तिला तिचं पुढचं 20 ते 30 वर्ष तिचा संसार चालवण्यासाठी, तिचा नाही तो माझाच आहे, माझ्या लेकरांचा आहे, माझ्या बायकोचा आहे, कुणापुढं तिला हात पसरायची वेळ येऊ नये याची तरतूद मीच करून ठेवणं आवश्यक आहे. त्यामुळं नक्कीच रिटायरमेंट प्लॅनिंगला फार महत्त्व आहे. तुम्ही डोळे झाकून विचार करून बघा की एक दिवसासाठी मी गावाला चाललोय तर काय होणार आहे, 7 दिवसासाठी चाललोय तर काय होणार आहे, 1 महिन्यासाठी चाललोय तर काय होणार, 1 वर्षासाठी चाललोय तर मी किती रुपये बाजूला काढून ठेवून जाणार, आणि 10 वर्षासाठी चाललोय तर किती होणार, आणि फॉर एव्हर कायमचा चाललोय तर काय करून ठेवणार. त्यामुळं नक्कीच ह्या गोष्टीची तरतूद करणं आवश्यक आहे आणि ह्याच्या तयारीला नक्की लागा. काही हेल्प लागली तर मला नक्कीच कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला नक्कीच यामध्ये हेल्प करेल. Thank you.